श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या पुण्यतिथी निमित्ताने रथोत्सव सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरू झाला. तरी या सोहळ्यास सज्जनगड देवस्थानचे सोन्नाबुवा रामदासी जंगली महाराज आश्रम आंबवडे मठाचे मठाधिपती परमपूज्य ब्रह्मानंद महाराज तसेच मान्यवरांच्या हस्ते रथाचे पूजन करून रथसोहळा सुरू झाला. या रथोत्सवाचा आढावा घेतला आहे आमचे व्ही एम news मराठीचे प्रतिनिधी मुकुंदराज काकडे यांनी.
श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या पुण्यतिथी निमित्तानं रथोत्सव सोहळा मोठ्या दिमाखात वाठार स्टेशन मध्ये निघत आहे. आपल्या बरोबर आज या रथाचे पूजन केले ते सज्जनगड मठाचे सोन्नाबुवा रामदासी आहेत. काय मत व्यक्त करतात, कशा पद्धतीने हा सोहळ्यात आल्यानंतर त्यांना वाटतं हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. अं, महाराज नमस्कार. काय वाटतं तुम्हाला या सोहळ्यात आल्यानंतर, सोहळ्याचं दैदिप्यमान हे पाहून काय वाटलं? थोडक्यात आपण आज रथाचं पूजन केलं, थोडक्यात याचं महत्व सांगा.
जय जय रघुवीर समर्थ. भगवान परम सद्गुरु श्री भगवान वाग्देव महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय. जय जय रघुवीर. आपल्या वाठारचं दैवत जे आहे संत महात्मे भगवान श्री समर्थ वाग्देव महाराज यांची अठ्ठ्याऐंशी पुण्यतिथीचा हा भव्य सोहळा या ठिकाणी फार सुंदर आनंदामध्ये संपन्न झालेला आहे. गेली सात दिवस ज्ञानेश्वरीचा पारायण कीर्तन सोहळा झालेला आहे आणि आज या महाराजांचा जो रथ आहे तर भव्य रथयात्रा या ठिकाणी निघालेली आहे. माझं भाग्य समजतो सज्जनगडावरून मला आमचे कदम काका या सगळ्यांनी बोलावलं आणि या रथाचा जो श्रीफल फोडून शुभारंभ करत होता ती सेवा मला मिळाली आणि वाग्देव महाराजांचं दर्शन करताना मला मोठा कृपेचा लाभ झाला. आणि वाग्देव महाराज हे समर्थच होते, आमचे रामदास स्वामी समर्थच होते. हे दोन्ही संत एकरूप आहेत. साधू दिसती वेगळाले असं ज्याला म्हणतात त्याप्रमाणे संत सगळे एकरूप असतात. संतांच्या दर्शनाने आपल्याला काय मिळतं तर संत आनंदाचे स्थळ, संत सुखाचे केवळ, नाना संतोषाचे मूळ ते हे संत.
असे संत आपल्याला जे देतात ते आपल्या प्रपंचामध्ये आपले संकट बाकी सगळे दूर करतात. आणि तो आनंद नावाची गोष्ट आहे ज्याला ब्रह्मानंद म्हणतात, आत्मानंद म्हणतात, तो आज या ठिकाणी या रथाबरोबर मी थोडं फिरलो आणि मला या रथातून फिरताना खूप आनंद मिळाला. आनंदाशिवाय दुसरं काही मिळालं नाही. तो आनंद म्हणजेच ब्रह्मानंद आहे, तो आनंद म्हणजेच आत्मानंद आहे. आपण सगळे वाठारकर मंडळी याच्यामध्ये मोठ्या आनंदाने सहभागी झालेले आहात आणि आपला महाराजांच्या ठिकाणी असणारा जो श्रद्धाभाव आहे त्या श्रद्धेला मी एक श्लोक म्हणतो, असे हो जया अंतरी भाव जैसा, वसे हो दया अंतरी देव तैसा, आणि अनन्यास रक्षी तसे चापबाणी, नुपेक्षी कदा रामदासा विवारे. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो अशी मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपल्या सर्वांना समर्थांचा आशीर्वाद, महाराजांचा आशीर्वाद देतो, शुभेच्छा प्रदान करतो.
महाराज, अजून एक श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज यांच्या अठ्ठ्याऐंशीव्या पुण्यतिथी निमित्ताने हा रथ सोहळा संपूर्ण वाठार नगरीमध्ये निघाला आहे. आज पौष पौर्णिमे दिवशी या सोहळ्याचे आयोजन केले जाते. गेले पस्तीस वर्ष पारायण सोहळा चालला जातो, गेले सव्वीस वर्ष हा रथ सोहळा चालला जातो. आपल्या बरोबर वाठार स्टेशन येथील काही भाविक भक्तगण आहेत ज्यांनी की शासकीय सेवा केली आणि पोलीसमध्ये दोघंही होते. त्यांना काय मत व्यक्त करतायत, कशा पद्धतीने श्री समर्थ भगवान वाग्देव महाराजांची आगाध लीला त्यांना जाणवली, तो थोडक्यात आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. काय सांगाल की श्री समर्थ भगवान वाग्देव महाराजांची आगाध लीला काय आणि आपण शासकीय नोकरी करून रिटायर झाला, थोडक्यात काय सांगाल?
श्री समर्थ भगवान वाग्देव महाराज हे जागृत देवस्थान असून खूप नवसाला पावणार आहे. त्यामुळे या देवस्थानचे दिवसेंदिवस प्रस प्रशस्त प्रस्थ वाढतच चाललेलं आहे आणि वाढावा अशीच हे सर्व ग्रामस्थांची आणि सर्व भाविकांचीही इच्छाशक्ती आहे. आणि नवसाला पाव पावणारे असल्यामुळं लोकांनीही याचं गांभीर्य घेऊन त्याचा लाभ उठवावा हीच आमच्या चरणी प्रार्थना आहे.
बाबा, तुम्ही काय सांगाल की आपण ही रिटायर पोलीस अधिकारी आहात, काय सांगाल थोडक्यात या माध्यमातून की हा रथ सोहळा संपूर्ण वाठार नगरीमध्ये निघतो आणि संपूर्ण वाठार नगरीमध्ये फिरतो, थोडक्यात काय सांगाल याचे महत्व?
वाघदेव महाराज हे एक जागृत देवस्थान आहे आणि या या देवस्थानामध्ये एक भक्तिभाव, श्रवण कीर्तन विष्णू स्मरात पाद सेवनम अर्चन वंदन दास सांख्य आत्मनिवेदनम या उक्तीप्रमाणे एक वेगळंच वातावरण निर्माण. आणि मी जवळजवळ मी लहानपणापासूनच वाघदेव महाराजांच्या यात्रेला असतो. मला एक वेगळाच आनंद मिळतो, एक वेगळीच वेगळीच एक ऊर्जा निर्माण होते.
अ, सर, तुम्ही काय सांगाल की आपण या वाग्देव हायस्कूलचे कर्मचारी होऊन गेला, श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे आपण एक घटक आहात, थोडक्यात काय सांगाल वाग्देव महाराजांच्या चरणी आपण दरवर्षी या बाबतीत?
वाग्देव महाराजांचं महात्म्य हे आता सर्वदूर पोचलेलं आहे. जगाच्या पाठीवर फार मोठं श्रद्धास्थान होणार आहे. वाग्देव महाराजांच्या भूमीमध्ये जे जे आले त्यांचं सर्वांचं भलं झालेलं आहे. वाग्देव महाराज भक्तांचं कधी वाईट करत नाहीत. वाग्देव महाराजांच्यावर ज्यांची श्रद्धा आहे त्या प्रत्येक भाविकाला श्रद्धेचं फळ मिळत असतं आणि त्यामुळे आम्ही जरी आमची बदली झाली तरी आम्ही या मायभूमीला कधी विसरलेलो नाही. वाग्देव महाराजांच्या यात्रेनिमित्त रथयात्रेसाठी आम्ही इथं आवर्जून हजर राहत असतो. तो एक आनंदोत्सव असतो. त्या आनंदोत्सवामध्ये बरेचसे भाविक सहभागी होत असतात. आमच्या वाग्देव विद्यालयातील स्टाफ म्हणून मी सांगू इच्छितो की वाग्देव विद्यालयाची स्थापना झाल्यापासून जे जे इथं येऊन गेले त्या सर्वांचं चांगलं झालेलं आहे. वाग्देव महाराजांच्या भूमीमध्ये सर्वांना चांगलं फळ मिळालेलं आहे. हीच वाग्देव महाराजांची आम्हाला एक प्रकारे कृपा आहे.
तुम्ही काय सांगाल की गेले कित्येक वर्ष तुम्ही ही सेवा बजावत असता आणि मुंबई येथे जाता, परंतु वाग्देवच्या वाग्देव महाराजांच्या ओढीने वेळोवेळी येत असता, छोटा का होईना हातभार लावता, थोडक्यात काय सांगाल?
वाग्देव महाराजांचं आम्ही प्रत्येक ठिकाणी येत असतो आणि आम्ही गिरगाव चौपाटी सुद्धा महाराजांचं स्थळ आहे, तिथं आम्ही नेहमी रविवारचं जात असतो. असंच आम्ही प्रत्येक वर्षानुवर्षी यात्रेत सहकार्य करतो.